मुंबई ए पी एम सी होलसेल कांदा बटाटा मार्केटमध्ये मा आज कांद्याच्या एकशे तेवीस गाड्यांमधून जवळपास तेवीस हजार गोणी कांद्याची आवक झाली आहे मार्केटमध्ये मा आज महाराष्ट्रातील जुन्या कांद्याचा दर तीन ते एकवीस रुपये आहे नवीन कांद्याचा दर तीन ते वीस रुपये आहे तसेच सफेद कांद्याचा दर पंधरा ते पंचवीस रुपये मार्केटमध्ये मा बटाट्याच्या पस्तीस गाड्यांमधून पंधरा हजार पाचशे गोनी बटाट्याची जा आवक झाली आहे मार्केटमध्ये यू पीहून आलेला जुन्या बटाट्याचा दर आठ ते पंधरा रुपये आहे मध्य प्रदेशमधून आलेला जुना बटाट्याचा दर दहा ते पंधरा रुपये आहे व पंजाबहून आलेला बटाट्याचा दर सात ते अकरा रुपये आहे मार्केटमध्ये आज लसणाच्या पाच गाड्यांमधून आठशे छत्तीस गोनी लसणाची आवक झाली आहे मार्केटमध्ये उटीहून आलेला लसणाचा दर एकशे वीस ते दोनशे चाळीस रुपये आहे तर देशी लसणाचा दर शंभर ते एकशे ऐंशी रुपये व गुजरात व यूपीहून आलेला लसणाचा दर एकशे दहा ते एकशे चाळीस रुपये आहे तर परदेशी चायनाहून आलेला लसनाचा दर एकशे सत्तर ते एकशे नव्वद रुपये प्रतिकिलो आहे